जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय.
गेली वीस वर्ष मराठा समाजासाठी Manoj jarange patil यांनी आंदोलनाच्या माध्यमातून अतिशय प्रामाणिकपणे काम केले. त्यांच्या आंतरवाली सराटीतून सुरू झालेल्या आंदोलनाची सविस्तर कहाणी या पुस्तकात मांडली आहे. आंतरवाली सराटीत झालेला लाठीचार्ज, सरकार आणि Manoj jarange patil यांच्यातील संवाद जसा या पुस्तकात आहे, तसाच Manoj jarange patil यांच्या एकूणच वीस वर्षाच्या आंदोलनाचा आढावाही आहे. त्यांच्या रोखठोक शैलीतील भाषणांचा आणि राज्यव्यापी दौऱ्याचाही वृत्तांत या पुस्तकात मांडण्यात आला आहे. मराठा आरक्षणाची आवश्यकता, आरक्षणासाठी आजवर दिलेले लढे, कायदेशीर लढा देणारे विनोद पाटील यांची कहाणी आणि मराठा अभ्यासकांनी आरक्षणाची केलेली मांडणीही या पुस्तकात आहे. राजकीय मंडळींशी jarange patil यांचा झालेला वाद आणि बीडमध्ये आंदोलनाला लागलेल्या हिंसक वळणाचीही कहाणी या पुस्तकातून मांडण्यात आली आहे. पुस्तकाची ऑनलाईन मागणी करण्यासाठी चौऱ्याण्णव शून्य चार सदुसष्ट पासष्ट शून्य सात या क्रमांकावर संपर्क करा.
Manoj jarange patil यांचं जालना जिल्ह्यातील आंतरवली सराटीमध्ये जे आंदोलन सुरू झालं आणि त्या आंदोलनाच्या दरम्यान ज्या अनेक घडामोडी झाल्या याच्या संदर्भाने एक पुस्तक लिहावं आणि या पुस्तकातून त्यांचा लढा लोकांच्या समोर यावा, त्या लढ्याच्या दरम्यान ज्या घडामोडी झाल्या त्या घडामोडींची माहिती एकत्रितपणे लोकांच्या समोर यावी, वाचकांच्या हातात यावी, यासाठी आंतरवाली सराटी ते मुंबई हे पुस्तक मी लिहिलं.